पुरस्कार ज्यांना आपण प्रदान करतोय आणि मला वाटतं आपण सगळ्यांनीच यांना बघितलेलं आहे, आपण सगळे ओळखता. एक छान लेखक दिग्दर्शक म्हणून त्यांचं काम खूप मोठं आहे. आणि आता हल्लीच आम्ही एक छान मराठी ग्रामीण साहित्य संमेलन जेव्हा झालं वाटूळमध्ये, तेव्हा एक सुंदर मुलाखत घेण्याचा योगसुद्धा मला आला सरांची. सृजन the creation नावाची एक सुंदर अशी संस्था जिथे विविध कलाकारांसाठी प्रशिक्षण दिलं जातं. त्याचबरोबर मी नाटकांची लिस्ट, त्यांच्या कार्यक्रमांची लिस्ट जर वाचली तर तुम्हाला कळेलच की मालवणी डेज, हिमालयाची सावली, श्रीबाई समर्थ, करून गेलो गाव याचं लेखन दिग्दर्शन त्यांनी केलेलं आहे. ती फुलराणी, धनंजय माने इथेच राहतात, कुमारी गंगूबाई मॅट्रिक, धुडगूस नावाचा एक चित्रपट, सुंदर मी होणार जे आता सुरू आहे, असे विविध नाटकांचा आणि चित्रपटांचं ज्यांनी दिग्दर्शन आणि लेखन केलेलं आहे ते म्हणजे आपले यावर्षीचे कोकण कलारत्न दोन हजार पंचवीसने ज्यांना आपण सन्मानित करतोय ते म्हणजे श्री राजेश देशपांडे सर. यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मी यादवराव सरांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करूया. राजेश देशपांडे सरांसाठी जोरदार टाळ्या.
शाळेला सुट्टी, ऑफिसला बुट्टी मारून आली सारी. <laughs> शाळेला सुट्टी, ऑफिसला बुट्टी मारून आली सारी. अंजू बघायला प्यारी आमची, अंजू बघायला प्यारी, अंजू बघायला प्यारी आमची, अंजू बघायला प्यारी. आई बाबा काका काकू आजोबा आणि आजी, हॉटेलात नेऊ बाहेरच खाऊ, आज नको घरची भाजी, नको तर घरची भाजी.
राजेश सर, मी आपल्याला विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
ए विरारची मावशी.
सगळ्यांना राम राम. काय समजला? खरं तर काय आहे, आज श्रावण सुरू होण्याच्या आधीचा रविवार शेवटचा, तर दुपारी भोजनोत्सव सोडून भजनोत्सवला गर्दी केल्याबद्दल आणि तुमचे आभारी. आणि बोरिवलीवरनं डोंबिवलीला यायचं आम्हाला टेन्शन होतं लाड सरांना, म्हणून आम्ही जरा लवकर निघालेलो आणि लवकर पोचलो आणि दोन भजनं ऐकायला मिळाली आणि गावचे दिवस आठवले. आम्ही जरी मुंबईत राहत असलो तरी गावमानानं गावातच असतो. दर महिन्याला गावी जातो. आमचे लाड सर घेऊन जातात कधी कधी उचलून.
आणि जाऊन तो तिकडे बांबू लावतो, म्हणजे खरे हा शेतात. आता इकडे संजयजी आणि नारकर साहेब पंधरा वर्षांनी भेटले एका व्यासपीठावर. सध्याचा कालच असा आहे, बऱ्याच वर्षांनी दुरावलेली माणसं व्यासपीठावर भेटायला लागलेली आहेत आणि हे महाराष्ट्रासाठी चांगलं आहे. <laughs> आणि कोकण युवा प्रतिष्ठान आमच्या मित्र धनंजय चाळके यांनी सुरू केलं आणि पु ल देशपांडेंचं ती फुलराणी हे नाटक दिग्दर्शित करण्याची त्यांनी मला संधी दिली. मला खरं तर गंगूबाई नॉन मॅट्रिक किंवा इतर विनोदी नाटकं करत असताना माझी एक प्रतिमा झाली होती की हा फक्त विनोदीच करू शकतो, पण त्या प्रतिमेतनं बाहेर पडण्यासाठी धनंजय चाळकेंनी मला संधी दिली, त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आणि कोकण युवा प्रतिष्ठानचे सुद्धा माझा हा सन्मान करून माझी खरं तर जबाबदारी वाढवल्याबद्दल, खरं तर माझा सन्मान आम्ही इथे जी मंडळी ज्यांचा सत्कार आणि सन्मान झाला आहे आणि होणार आहे ती खरी ह्या समाजाला उपयोगी माणसं आहेत. आम्ही विदूषक आहोत, शेवटची गरज भागवणारे, आणि त्याच्यामुळे खरं तर लाड सरांनंतर माझा शेवटचा सन्मान व्हायला पाहिजे होता, कारण आम्ही शेवटची गरज आहोत. <laughs> पण ठीक आहे, मनोरंजन ही पण एक गरज आहे. मी मगाशी छान गझलांचा कार्यक्रम केला, त्याच्यावर एक, एक शेर भाऊसाहेब पाटणकरांचा ऐकवतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. भाऊसाहेब पाटणकर म्हणून मोठे शायर होऊन गेले, ते म्हणतात, ते परमेश्वराला म्हणतात, नुसतेच ना दुनियेत तुमच्या आलो आम्ही गेलो आम्ही, नुसतेच ना दुनियेत तुमच्या आलो आम्ही गेलो आम्ही, भगवन तुझ्या दुनियेस काही देऊनी गेलो आम्ही. शायरी अर्पून गेलो माझे जणू सर्वस्वती, शायरी अर्पून गेलो माझे जणू सर्वस्वती, दुनिया तुला विसरेल भगवन आम्हा विसरेल ती. धन्यवाद.